दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष चंपतराव Dakore
आवाज करू नका.
यांच्या अध्यक्षतेखाली आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपला आक्रोश मोर्चा ठेवण्यात आलेला आहे. कारण की या आपल्याच बाजूला असलेले तेलंगणा स्टेटमध्ये विधवा, निराधार, दिव्यांग यांना दरमहा 6,000 रुपये मिळत आहे, तर आपल्याकडं 1,500 रुपये मिळत आहे. यासाठी आपल्याला शासनाला जागे करण्यासाठी आपण वारंवार जिल्हाधिकार्यालयासमोर आपण आक्रोश मोर्चा ठेवलेला आहे. तरी आपण हा मोर्चा आपण पूर्ण आपल्या मान्य जिल्हाधिकारी साहेब केल्याशिवाय आपल्याला जागेवर उठायचं नाही, म्हणून आज सर्व आमच्या दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ यांच्यासमोर आज आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथून आपला मोर्चा पायी जिल्हाधिकार्यालयासमोर जात आहे. तरी सर्वांनी आपल्याला या मोर्चामध्ये सहभाग व्हायची.